Lok Sabha निवडणूक 2024 अंतर्गत पाचव्या टप्प्यातील धुळ्यासह 13 लोकसभा मतदारसंघातील उमेदवारांसाठी सोमवारी मतदान घेण्यात आले. या सर्व मतदारसंघातील उमेदवारांचे भवितव्य मतपेटीत बंद झाले. या निवडणुकीत कोण जिंकणार आणि कोण हरणार हे आता 4 जून नंतरच स्पष्ट होणार असले तरी धुळ्यात कोण जिंकणार यावर अनेकांनी गमतीने पैजा लावले आहेत. दरम्यान लोकसभा मतदारसंघात सकाळपासूनच मतदारांनी केंद्रावर रांगा लावल्या होत्या. रणरणत्या उन्हातही मतदारांनी आपला मतदानाचा हक्क बजावला. सायंकाळी 5 वाजेपर्यंत सरासरी 49% मतदान झाल्याचा अंदाज वर्तवला गेला. निवडणूक प्रचारादरम्यान विखारी प्रचार करून आरोप प्रत्यारोप करण्यात आलेत. परंतु मतदानानंतर झाले आता इलेक्शन, पाळा आता रिलेशन असे मतदार थट्टेने बोलत होते. धुळे लोकसभा मतदारसंघात सर्वसामान्य मतदार राजांबरोबरच विविध राजकीय, सामाजिक संघटनांचे प्रतिनिधी, डॉक्टर्स, वकील, पत्रकारांनी देखील मतदानाचा हक्क बजावला. यावेळी शहरात कुठलाही अनुचित प्रकार घडू नये म्हणून जिल्हा पोलीस अधीक्षक श्रीकांत ढिवरे यांच्या मार्गदर्शनाखाली अत्यंत कडक पोलीस बंदोबस्त ठेवण्यात आला होता. किरकोळ अपवाद वगळता मतदान अतिशय शांततेत पार पडले. महायुतीचे उमेदवार खासदार डॉक्टर सुभाष भामरे यांनी आपल्या कुटुंबियांसोबत तसेच महाविकास आघाडीच्या उमेदवार डॉक्टर शोभा बच्छाव यांनी देखील आपल्या कुटुंबासोबत मतदान केले. त्याचबरोबर जिल्हाधिकारी अभिनव गोयल सपत्नीक, माजी आमदार अनिल गोटे यांनी कुटुंबासोबत मतदान केले. तसेच माजी आमदार राजवर्धन कदमबांडे, धुळे ग्रामीणचे आमदार कुणाल पाटील यांनी देखील कुटुंबासोबत मतदानाचा हक्क बजावला. याशिवाय धुळे आमदार फारुख शहा, डॉक्टर सुशील महाजन यांच्या आई व पत्नी तसेच जिल्हा परिषदेच्या अध्यक्षा सौ धरती देवरे यांनी देखील मतदान केले. Nazar18news चॅनलचे संचालक सुनील पाटील यांनी सपत्नीक मतदान केले. शिवसेनेचे मनोज मोरे यांचे कुटुंब, राष्ट्रवादीचे इर्शाद जागीरदार, रणजित भोसले यांनीही मतदान केले. एवढेच नव्हे तर तृतीयपंथीयांनी देखील आपला मतदानाचा हक्क बजावला. तसेच वयोवृद्ध दिव्यांग व्यक्तींनी, मतिमंद मुलींनी देखील मतदानाचा हक्क बजावला. मुस्लिम बहुल भागातही मतदारांचा उत्साह दिसून आला. मुस्लिम महिलांनी देखील मोठ्या प्रमाणात मतदान करून आपला हक्क बजावला. एकूणच 42-43 अंशावर तापमान असतानाही रणरणत्या उन्हात मतदारांनी मतदान केले. मात्र या निवडणुकीत कोण जिंकणार आणि कोण हरणार हे 4 जूनच्या मतमोजणीनंतरच स्पष्ट होईल.